हाय मित्रांनो, संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्राच्या महान संतांपैकी एक होते. ते महाराष्ट्रातील एक थोर योगी, तत्वज्ञानी आणि संतकवी होते. त्यांनी अनेक चमत्कार केलेत, पण त्यांचा प्रसिद्ध चमत्कार म्हणजे त्यांनी एका प्राण्याच्या मुखातून वेद वदवून घेतले. हो, बरोबर ऐकलात तुम्ही. पण त्यांनी हे कसे केले असेल? आणि प्राणी चक्क बोलू शकतो का? तेही वेद? अशक्य वाटतं, हो ना? पण हे फॅक्ट आहे. त्यांनी नेमके हे सारे कसे घडवून आणले असेल, हेच जाणून घेण्यासाठी नक्की ऐका संत ज्ञानेश्वरांची गोष्ट रेड्या मुखी वेद वदविले, फक्त आपल्या HD Audio चॅनलवर.
रेड्या मुखी वेद वदविले. प्रमुख शास्त्री आल्यावर विद्वत सभा भरली व त्यांच्यासमोर या चार भावंडांनी आणलेले आळंदीकरांचे पत्र ठेवले. सभेने ते पत्र काळजीपूर्वक वाचले. अनेक ग्रंथ उलगडले, मिटले, पण बेरीज शून्य. प्रमुख म्हणाले, मुलांनो, तुमचे पत्र वाचले, ग्रंथांचा धांडोळा देखील घेतला, पण संन्याशाच्या मुलांना शुद्ध करून घेण्याचा आधार आम्हास कुठेही सापडला नाही. कुणा भोंदू साधूच्या नादाने तुमच्या पित्याने हे वेदबाह्य कृत्य केले. ज्ञानदेव म्हणाले, भूदेव, बाबांच्या गुरूंना असे नावे ठेवू नका. बाबांनी केले ते गुरु आज्ञा व श्री विठ्ठलाचा साक्षात्कार यांचे पालन होते. निवृत्तीनाथ म्हणाले, मागील गोष्टींचा उहापोह न करता आता आमची गती काय याचाच निर्णय आपण करावा. ज्ञानदेव म्हणाले, आम्हाला पंक्ती पावन करावे. आम्ही कुणाचीही बरोबरी किंवा स्पर्धा करायला जाणार नाही. आम्हास मानसन्मानही नको. फक्त समाजात मंदिरादी स्थळी मोकळेपणी फिरता यावे एवढाच या जाती स्वीकृतीच्या विनंतीचा अर्थ आहे. प्रमुख शास्त्री म्हणाले, ते आत्ता शक्य नाही, त्रिवार शक्य नाही. एक टवाळ शास्त्री होते, त्यांना या मुलांची चेष्टा करण्याची लहर आली. ते म्हणाले, कृष्णाजी पंत या मुलांची स्तुती करतात, दुसरेही काही शास्त्री यांना नावाजतात.
परवाचे ते दोन उज्जैनकरही ही मुले योगी आहेत म्हणाले. अरे ज्ञाना, तू सुद्धा सांगतोस ना की सर्वांच्या अंतरात एकच परमात्मा आहे, त्यामुळे एकाला वेदना झाली तर ती दुसऱ्याला जाणवायला हवी, बरोबर ना? ज्ञानदेव म्हणाले, बरोबरच आहे, यात काय संशय भूदेव. ते शास्त्री म्हणाले, तो बघ रेडा रोज माती पाणी वाहायचे काम करतो, त्यालाही त्याचा मालक ज्ञाना ह्या नावाने हाक मारतो. आता त्याच्या पाठीवर काठीने मारतो, होईल का तुला सहवेदना? असे म्हणून उसंत न घेता त्यांनी एका काठीने त्या रेड्याच्या पाठीवर 4 फटके मारले. त्याबरोबर पाहता तो काय, ज्ञानदेवांच्याही पाठीवर 4 वळ दिसू लागले. तेव्हा सगळे टवाळ म्हणू लागले, याला जादूही येत असावी, असं नाही सिद्ध होत याचा योगाधिकार. अरे ज्ञाना, हा रेडाही तुझेच नाव धारण करतो, तर त्याला माणसासारखे बोलायला लाव, काही श्लोक म्हणायला लाव. निवृत्ती म्हणाले, त्या रेड्याला मनुष्य वाचाच नाही तर तो कसा श्लोक म्हणेल? त्याआधीच ज्ञानदेव त्या रेड्याकडे गेले. त्याच्या पाठीवर हात फिरवताच दोघांच्याही पाठीवरचे वण अदृश्य झाले. ज्ञानदेवांनी रेड्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याच्या कानात सांगितले की, बाबा रे, भूदेवांची आज्ञा आहे, तर दाखव त्यांना काही म्हणून. तेव्हा तो रेडा मान वर खाली करीत पुढील पाय तालात हलवीत म्हणू लागला, ओम अग्निमिळे पुरोहितम यज्ञस्य देवमृत्विजम होतारम रत्नधातमम. सर्व सभा अवाक झाली. थोड्याच वेळात लोकमुखातून ज्ञानेश्वरांचा जय जयकार उठला व टवाळांची तोंडे बंद झाली. जे तटस्थ होते तेही ज्ञानेशांच्या योगसिद्धीने दिपून गेले. ज्ञानेशांच्या पायावर लोक लोटांगण घालू लागले आणि एका क्षणात ज्ञानदेवाचे ज्ञानेश्वर महाराज ते झाले. अवघे पैठण आता देवकुळेंच्या घरासमोर रांगा लावून उभे होते. प्रत्येकाच्या हातात काही ना काही भेटवस्तू होती. कोणी फुले, कोणी भाजी, कोणी फळे, धान्य, शेंगा, वस्त्रे, ज्याला जसे जमेल तसे घेऊन धावत होता. चारही भावंडे आता प्रातःस्मरणीय झाली होती. लोक चार भावंडांचीच नव्हे तर त्या रेड्याचीही पूजा करू लागले. त्यालाही पक्वान्ने खायला घालू लागले.
तर अशी ही संत ज्ञानेश्वर महाराजांची गोष्ट, ज्यांनी अध्यात्म आणि योगसिद्धीच्या मार्गाने एका रेड्याच्या मुखातून वेद वदवून घेतले. अशा या संत ज्ञानेश्वर महाराजांना माझा कोटी कोटी प्रणाम.